लायसन नाही, बॅच नाही, रिक्षाचं परमिट नाही अशा नियमांचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षा व्यावसायिकांवर आज शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून कारवाई झाली. नियमांचं उल्लंघन करून तोऱ्यात वावरणाऱ्या ९२ रिक्षा चालकांकडून ६३ हजारांचा दंड वसूल करण्यात आला. Kolhapur शहरातील काही रिक्षा व्यावसायिक मनमानी पद्धतीनं व्यवसाय करतायत. व्यवसायासाठी लागणारे परवाने, निकष, वाहतुकींच्या नियमांचं पालन त्यांच्याकडून होत नाही. याबाबत प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडे तक्रारी आल्या होत्या. त्या अनुषंगानं आज पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी मध्यवर्ती बसस्थानक परिसरात कारवाईचा बडगा उगारला. अचानक काही रिक्षा व्यावसायिकांची कागदपत्र, ड्रेस, बॅच, वाहन परवाने, रिक्षाचं परमिट या बाबींची तपासणी सुरू केली. तसंच अतिरिक्त प्रवाशांची वाहतूक, वनवे तोडणं, बुलाव डाव, लांबचं भाडं नाकारणं, मीटरपेक्षा जास्त भाडं घेणं याबाबतही तपासणी करून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर दंडाचा बडगा उगारला. सकाळच्या 2 तासात ९२ रिक्षा व्यावसायिकांवर कारवाई करून त्यांच्याकडून ६३ हजार रुपये इतका दंड आकारला. या व्यतिरिक्त प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून सुद्धा आता रिक्षा व्यावसायिकांची तपासणी होणार आहे.